हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण पहिल्या श्लोकाचं तात्पर्य वाचत आहोत आणि ते तात्पर्य आता तिसऱ्या पॅरेग्राफच्या चौथ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
परंतु नवव्या अध्यायात अनन्य विशुद्ध भक्तीचे निरूपण करण्यात आले आहे. तर अनन्य म्हणजे नाही अन्य, केवळ भगवान श्रीकृष्णांची विशुद्ध भक्ती, कोणताही मनात हेतू न ठेवता केवळ भगवान श्रीकृष्णांना कशा रीतीने भक्त संतुष्ट करू शकतो याचं सुंदर निरूपण, मार्गदर्शन भगवंतांनी केलेलं आहे. म्हणून या ज्ञानाला परम गोपनीय ज्ञान असे म्हटले आहे. तर अनन्य शुद्ध भक्तीचं वर्णन विस्तृतरित्या आपण या नवव्या अध्यायात वाचणार आहोत. याला म्हटलं जातं गुह्यतम परम गोपनीय ज्ञान. <clears throat> पुढे वाचते आहे. ज्याला श्रीकृष्णांचे गुह्यतम ज्ञान झाले आहे तो स्वाभाविकपणेच दिव्यत्वामध्ये स्थित होतो आणि म्हणून तो जरी भौतिक जगतात असला तरी त्याला भौतिक क्लेशामुळे मुळीच त्रास होत नाही. तर असा हा भाग्यवान जीव आहे ज्याला भगवंतांचं हे सगळं गुह्यतम ज्ञान प्राप्त झालं आहे. तर गुह्यतम ज्ञान हे कोणाकडून मिळणार? अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून प्राप्त होणार. तर जे मार्गदर्शन करणारे भक्त आहेत ते भगवंतांची कशा रीतीने मोठ्या प्रेमाने भक्तिभावाने सेवा करायची आहे ते पण शिकवतात. तर असा व्यक्ती आहे तो भगवंत दिव्य आणि भगवंतांची सेवा दिव्य, तर अशा दिव्य सेवेमध्ये स्थित होतो. तर आत्मस्तरावर पूर्णपणे हा भक्त आता आहे, तो शारीरिक स्तरावर नाहीये. आणि म्हणून जरी तो या भौतिक जगतात दिसतो, भौतिक जबाबदाऱ्या आहेत, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या आहेत आणि त्यामुळे भौतिक कार्य करतानाही जरी तो दिसला तरीही कायम तो आत्मा स्तरावर आहे, भगवंतांशी जोडला गेलेला आहे, आध्यात्मिक ज्ञान त्याला प्राप्त आहे, त्याला तत्वज्ञान समजलं आहे. त्यामुळे हे जे भौतिक क्लेश जीवनामध्ये काही सामोरे येत आहेत, काही द्वंद्व येत आहेत, कधी मान मिळतो, कधी अपमान होतो, कधी सुख येतं पदरी तर कधी दुःख येतं, <clears throat> कधी वाहवा होते तर कधी टीका होते. तर ह्या सगळ्या क्लेशांमुळे तो विचलित होत नाही. तो जाणतो की हे असं येणार आणि जाणार आहे. जीवन आहे तर भौतिक जीवनात हे क्लेश येणारच आहेत, पण त्यामुळे असा भगवत भगवंतांशी पूर्णपणे जोडला गेलेला व्यक्ती आहे तो या क्लेशांमुळे कधीच त्रस्त होत नाही. भगवंतांची सेवा करून तो इतका संतुष्ट असतो की त्याला या असे छोटे मोठे ही जी दुःख आहेत, या जगतातले काही अडचणी आहेत, त्या त्याला विचलित करू शकत नाहीत. पुढे वाचते आहे, भक्तिरसामृत सिंधूमध्ये सांगण्यात आले आहे की प्रेममयी भगवत सेवा करण्याची ज्याला प्रामाणिक इच्छा आहे तो जरी प्राकृत बद्ध अवस्थेमध्ये असला तरी तो मुक्त असल्याचे जाणले पाहिजे. तर भक्तिरसामृत सिंधू हा ग्रंथ आहे, तो आपण जे सहा गोस्वामी आपल्या देव्हाऱ्यात बघतो त्यांचा फोटो आहे, त्यातले एक आहेत रूप गोस्वामी, त्यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. तर त्यामध्ये काय म्हटलं आहे, प्रेममयी भगवत सेवा करण्याची ज्याला प्रामाणिक इच्छा आहे. तर प्रामाणिक इच्छा म्हणजे काय, भगवंतांच्या चरणकमलांप्रती प्रेम प्राप्त करण्याची इच्छा त्याला आहे आणि म्हणून तो काय करतो आहे, भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत सदैव मग्न राहतो. तर असा व्यक्ती आहे तो शुद्ध भक्ती करतो. तर शुद्ध भक्ती म्हणजे काय, भगवान श्रीकृष्णांचे होऊन भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी भगवान श्रीकृष्णांचं भजन करणं, भगवंतांची सेवा करणं. तर यासाठी वैष्णवाचार्य अतिशय सुंदर उदाहरण देतात की जसा I A S अशी परीक्षा जी आहे त्याची त्या परीक्षेची तयारी करणारा एखादा जो विद्यार्थी आहे तो दिवसभरात सोळा सोळा तास अभ्यास करत असतो आणि तो आपलं मन आहे ते इतर विषयांमध्ये जाऊ देत नाही. का? कारण त्यांनी मला I A S officer व्हायचं आहे हे ध्येय कायम नजरेसमोर ठेवलेलं आहे. तर <clears throat> तसंच हा जो शुद्ध भक्ती करणारा व्यक्ती आहे तो इकडे तिकडे त्याचं मन विचलित होऊ देत नाही, कारण त्याचंही ध्येय कायम आहे, मला भगवान श्रीकृष्णांच्या चरणांप्रती प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे. तर भक्तिरसामृत सिंधू मधला हा श्लोक आहे एक पॉइंट दोन पॉइंट एकशे सत्याऐंशी. इहा यस्य हरेर्दासे कर्मणा मनसा गिरा निखिलास्व अपि अवस्थासु जीवन्मुक्त स उच्यते. आपल्या कर्मांनी, मनाने आणि वाणीने जो कोणी भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममयी भक्तीमध्ये सदैव मग्न आहे, असा व्यक्ती जरी या भौतिक जगतात असला तरी सर्व अवस्थेत जीवन मुक्त असतो. तर इहायस्य हरेर दासे, तो हरीचा दास आहे. मनसा कर्मणा मनसा गिरा, प्रत्येक कर्म तो भगवंतांच्या संतुष्टीसाठी करतो आहे. मनात कायम कृष्ण भावना भावित आहे. गिरा म्हणजे वाणीने तो भगवंतांच्या बद्दलच बोलतो आहे, भगवंतांबद् भगवंतांचं नाम घेतो आहे. तर अशा प्रकारे जो मग्न आहे भक्तीत तो काय, निखिलास्व अपि अवस्थासु, सदैव अशा असा व्यक्ती जो मग्न आहे तो जीवन मुक्त स उच्यते, तो सदैव जीवनातल्या कोणत्याही अवस्थेत असला, या भौतिक जगतात भौतिक शरीरात आहे तरीही त्याला मुक्त मानलं जातं, तो मुक्त असतो. पुढे वाचते आहे, त्याचप्रमाणे भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायावरून आपल्याला आढळून येईल की अशा प्रकारे जो भगवत सेवा करीत आहे तो मुक्तात्माच आहे. तर श्रील प्रभुपाद इथे समजवतात, दहावा अध्यायात आपण वाचणार आहोत की कशा रीतीने हा भगवत सेवेत मग्न असलेला व्यक्ती आहे तो मुक्तात्मा असतो. <clears throat> पहिल्या श्लोकाला विशेष महत्व आहे. इदम ज्ञानम, हे ज्ञान या शब्दावरून विशुद्ध भक्तीचा बोध होतो. तर हा जो आपण श्लोक वाचला त्यात सुरुवातीलाच भगवंत म्हणतायत इदम आणि तू ते गुह्यतमम प्रवक्ष्यामी अनुसूयवे आणि मग ज्ञानम आहे. तर इदम ज्ञानम, हे सगळं मी तुला ज्ञान देणार आहे विशुद्ध भक्तीचं. ते भगवंत अर्जुनाला म्हणताहेत की हे मी तुला आता ज्ञान सांगायला सुरुवात करणार आहे. तर पुढे प्रभुपाद या भक्तीबद्दल आणखीन महत्त्वपूर्ण सांगता आहेत की ही जी भक्ती आहे भगवंतांची शुद्ध विशुद्ध भक्ती करायची आहे, ती भक्ती नऊ प्रकारची असते. श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, साख्य आणि आत्मनिवेदन. तर ही नवविधा भक्ती आहे. <clears throat> भक्तीच्या या नवतत्वांचा अभ्यास केल्याने मनुष्याची आध्यात्मिक भावनेप्रत, कृष्ण भावनेप्रत उन्नती होते. तर जसजसा व्यक्ती भक्तांच्या संघात भगवंतांविषयी श्रवण करतो, श्रवण करतो म्हणजे ऐकतो, कीर्तन, कीर्तन म्हणजे भगवंतांचं नामजप करतो. कीर्ती, कीर्ती हा शब्द आहे त्याचा अर्थ आहे यश, आणि कीर्तन म्हणजे कीर्ती गान, यशोगान, भगवंतांचा तो कीर्तन गातो. <clears throat> तर भगवंतांच्या कथा स्वतः बोलतो, भगवंतांविषयी इतरांना काही सांगतो, हे सगळं कीर्तन आहे. नंतर भगवंतांबद्दल जे काही ऐकलंय, जे काही वाचलंय त्याचं त्याला नेहमी स्मरण होत असतं. तर अशा रीतीने हा भगवत भक्त आहे तो या भक्तीच्या नऊ तत्वांचा अभ्यास करत जातो. भक्तांकडून वेगवेगळ्या रीतीने मी कशा रीतीने सेवा करायची, कशा रीती भगवंतांचं पूजन करायचं, अर्चन करायचं, भगवंतांना वंदन कसं करायचं, हे सगळं तो शिकतो. आणि <clears throat> त्या मनुष्याची आध्यात्मिक भावनेप्रत, कृष्ण भावनेप्रत उन्नती होते. हळूहळू हळूहळू असा भक्त आहे तो भगवंतांच्या विविध सेवा करायला लागतो. तर भक्तांचा जो संघ आहे त्यामध्ये हा नवीन व्यक्ती आहे तो शिकतो की कशा रीतीने मला अधिक चांगल्या रीतीने या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि असा भक्त आहे तो कृष्ण भावना भावित होतो आणि कृष्ण भावनेमध्ये हळूहळू हळूहळू प्रगती करायला लागतो, उन्नती त्याची होत जाते. याप्रमाणे भौतिक विकारांपासून हृदय शुद्ध झाल्यावर तो श्रीकृष्णांना तत्वतः जाणू शकतो. तर असा हा व्यक्ती आहे, सदैव भगवंतांची भक्तिमय सेवा दृढ दृढपणे करतो आहे, तर त्याचं हृदय आहे ते हळूहळू शुद्ध होत जातं. हृदयामध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सहा शत्रू असतात, ते सगळे नष्ट होतात. आणि असा व्यक्ती आहे तो भगवंतांच्या कृपेने भगवंतांना तत्वतः जाणू शकतो. पुढे प्रभुपाद लिहित आहेत, जीव हा प्राकृत नाही. प्राकृत म्हणजे काय आहे? भौतिक. तो जीव हा भौतिक नाहीये. केवळ हे जाणणे पुरेसे नसते. तर बरेचदा लोकांना काय वाटतं, हा हा मी शरीर नाही, मी आत्मा आहे, एवढं कळलं म्हणजे झालं, भरून पावलो. तर प्रभुपाद समजावतायत की एवढंच जाणणं म्हणजे झालं असं नाहीये. आध्यात्मिक अनुभूतीचा तो प्रारंभ असू शकेल. म्हणजे आध्यात्मिक साक्षात्कार जो आहे त्याचा प्रारंभ आहे तो की मी शरीर नाहीये, मी आत्मा आहे. <clears throat> परंतु मनुष्याने शारीरिक कर्म आणि आत्मज्ञानी व्यक्तीचे आध्यात्मिक कर्म यामधील भेद जाणला पाहिजे. <clears throat> तर एक तर आपल्याला कळलं की जेव्हा व्यक्ती शारीरिक स्तरावर राहतो आहे आणि शारीरिक कर्म करत राहतो आहे, कार्य करतो आहे, तेव्हा मी हे शरीर आहे ही देहात्म बुद्धीची भावना त्याची कायम राहते. तर देहात्म बुद्धीची भावना म्हणजे काय? हे शरीर म्हणजेच मी आहे असं मानणं. तर केवळ शारीरिक स्तरावरच राहतो आहे, मी माझं शरीर ह्यालाच मी कशा जास्तीत जास्त सुविधा देऊ याच तो विचारात राहतोय, तर ही आहे देहात्म बुद्धीची भावना त्याची राहते. मात्र असा व्यक्ती जेव्हा अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांना भेटतो आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतो तेव्हा त्याला जाणीव काय होते? पहिलं ज्ञान काय आहे की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे. तर ही त्याची आध्यात्मिक अनुभूतीची साक्षात्काराची सुरुवात आहे. तर भक्त संघामध्ये असा व्यक्ती भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत मग्न व्हायला लागतो तेव्हा त्याला भगवान श्रीकृष्णांच्या दिव्यत्वाचं ज्ञान होतं. भगवंत दिव्य, भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला, सेवा सगळं काही दिव्य आहे. ही सगळी कार्य आध्यात्मिक आहेत, कारण काय आहे, भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत ती सगळी कार्य केलेली असतात. तर हा जो नवीन व्यक्ती आहे तो जाणायला लागतो की मी आत्मा आहे आणि भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी मी काय काय करायचं आहे. तर हे सगळं वर्णन आहे ते सगळं आपल्याला आता ह्या आपण वाचणार आहोत नववा अध्याय, त्यात भगवंतांसाठी आपण काय काय करायला पाहिजे हे सगळं त्याला समजायला लागतं. तर इथे म्हटलं आहे की शेवटी मनुष्याने शारीरिक कर्म आणि आत्मज्ञानी व्यक्तीचे आध्यात्मिक कर्म यातील भेद जाणला पाहिजे. तर नुसतं शारीरिक स्तरावरचा व्यक्ती आहे तो कर्म करतो, त्याचा ध्येय काय आहे, त्याच्या जीवनाचं सेंटर केंद्रबिंदू काय आहे, मी आणि माझं कुटुंब, आम्हाला आनंद मिळायला पाहिजे. पण जो आत्मज्ञानी व्यक्ती आहे तो प्रत्येक कार्य भगवंतांच्या संतुष्टीसाठी करतो आणि त्याचं प्रत्येक कार्य करताना त्याच्या जीवनाचं केंद्रबिंदू कोणाला बनवलं आहे आत्मज्ञानी व्यक्तीने? भगवान श्रीकृष्णांना बन बनवलेलं आहे. त्यामुळे जो शारीरिक स्तरावर राहून स्वतःच्या आनंदासाठी कर्म करत राहतो असा व्यक्ती कर्म करतोय तर ते कर्म आहे ते त्या व्यक्तीला कर्मबंधनात अडकवतं, त्याला त्या ते कर्म केल्यामुळे कर्मफळ भोगायला लागतं भविष्यामध्ये.
पण जो आत्मज्ञानी व्यक्ती आहे, भगवंतांची भक्ती करतो आहे, तर असा व्यक्ती प्रत्येक कर्म आहे ते भगवंतांच्या संतुष्टीसाठी करतो आहे. आध्यात्मिक कर्म आहे ते अकर्म असतं. अकर्म म्हणजे काय आहे? ते कर्म जे या व्यक्तीला कर्मबंधनात अडकवत नाहीत. उलट जेव्हा व्यक्ती भगवंतांची सेवा करत आध्यात्मिक कर्म करायला लागतो तर त्या व्यक्तीची पूर्वकर्म जी आहेत त्याची फळं सुद्धा हळूहळू सगळी नष्ट होतात. तर हा सगळा भेद, हे सगळं जे तत्वज्ञान आहे ते व्यक्तीने जाणलं पाहिजे, तरच त्याला आपण ही जी भक्ती करतो आहोत ती किती महत्त्वपूर्ण आहे ह्याचा अनुभव, जाणीव होईल आणि तो भक्तीसाठी स्वतःही नीटपणे प्रयत्न करेल.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.